पूर्णा रोड दर्यापूर फाट्याजवळ आज संध्याकाळी साधारण 5 ते 5:30 वाजण्याच्या दरम्यान विहिरीत पडलेली क्रेन घेऊन जाताना एका ट्रकचा भीषण अपघात झाला. घटनास्थळी क्रेन उपस्थित होती, मात्र नागरिकांचे म्हणणे आहे की बचाव कार्य सुरळीत पार पाडण्यासाठी किमान तीन क्रेन असणे आवश्यक आहेत. स्थानिकांच्या मते या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आलेली नाही. अपघातांची माहिती मिळताच भाग्यनगर पोलीस स्टेशनचे PI Santosh तांबे तसेच काँग्रेसचे अध्यक्ष विठ्ठलभाऊ पावडे घटनास्थळी पोहोचले. पोलीस आणि स्थानिक प्रशासन सध्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत.
पूर्णा रोड दर्यापूर फाटा येथे विहिरीत पडलेले क्रेन घेऊन जातानाचा हा accident आहे आणि सदरील accident हा खूप मोठ्या प्रकारचा आहे. सध्या या जागेवर एक क्रेन आलेला आहे, पण एका क्रेननं काही होत नसल्याने इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की तीन क्रेन लागतील आणि या वाहनाखाली तीन व्यक्ती असल्याचा दावा येथील नागरिकांच्या मते करण्यात येत आहे. तर सदरील घटनेच्या प्रस्ताव घेण्यासाठी इथं भाग्यनगर पोलीस स्टेशनचे PI साहेब विठ्ठलभाऊ पावडे आलेले आहेत आणि ही घटना सदरील सायंकाळचे 5 वाजता घडलेली आहे असे सांगण्यात येत आहे.